Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत लोकमान्य टिळक जयंती भाषण. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार सर्वांना, आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्व एकत्र आलो आहोत भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे महान नेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती साजरी करण्यासाठी. हा दिवस केवळ त्यांच्या जन्माचा नाही, तर आपल्या देशभक्ती, पराक्रम आणि आत्मबल यांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील एका ब्राह्मण कुटुंबात झाला. ते लहानपणापासूनच हुशार, प्रामाणिक आणि जिज्ञासू होते. शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांनी लोकशिक्षणासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. टिळकांनी पहिल्यांदा समाजात जागृती निर्माण केली ती शिवजयंती आणि गणेशोत्सव साजऱ्या सारख्या सार्वजनिक सणांद्वारे. त्यांनी या सणांचा उपयोग लोकांमध्ये एकता, राष्ट्रीयता आणि स्वातंत्र्याची जाणीव निर्माण करण्यासाठी केला. हे सण आज देखील आपल्याला एकत्र आणतात, ही त्यांची दूरदृष्टी होती. टिळकांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांद्वारे ब्रिटिश सरकारवर कठोर टीका केली. त्यांच्या लेखनातून सामान्य माणसांमध्ये राष्ट्रप्रेम निर्माण झालं. त्यांनी सर्वप्रथम उच्च आवाजात सांगितलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे शब्द आजही आपल्याला प्रेरणा देतात. ते केवळ एक राजकीय नेते नव्हते, तर एक महान शिक्षक, विचारवंत आणि समाजसुधारक होते. त्यांनी भारतातील युवकांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. ते म्हणायचे, शिक्षण हेच खरे शस्त्र आहे, ज्याने गुलामीची साखळी तोडता येते. ब्रिटिश सरकारने त्यांना अनेक वेळा तुरुंगात टाकले, पण तुरुंगातही त्यांनी लेखन सुरूच ठेवलं. त्यांनी गीतारहस्य हे महान ग्रंथ तिथेच लिहिलं. यामध्ये त्यांनी कर्मयोगाची शिकवण दिली, म्हणजे काम करत राहा निष्काम भावाने. आज आपल्याला लोकमान्य टिळकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची गरज आहे. त्यांनी आपल्याला शिकवलं की देशासाठी काही करायचं असेल तर धैर्य, निष्ठा आणि एकतेची भावना हवी. प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपण सुद्धा आपल्याला जीवनात शिक्षण, प्रामाणिकपणा आणि देशप्रेम जोपासलं तरच तेच लोकमान्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. चला, आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण ठरवूया, देशासाठी शिकू, विचार करू आणि समाजासाठी काम करू. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.